असली लपडी करायचीच नाहीत.
काही तुझ्यामुळे का सगळे लपडे.
मा हे अरे पोलीस. हे अरे बर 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 बर.
काय म्हणू का? अरे संध्याकाळपर्यंत झालं पाहिजे त्या का?
हा हा केता
अयो अध्यक्ष आले. राम राम अध्यक्ष.
साहेब, ते पन्नास पोरांचा विषय होता का नाही?
हा.
हो का ही मूर्ख आहे ती दोन.
काय येत नाही की रे, कसं माहित माझ्या पोटाला मी काय खायचं सकाळ धरणं बसलं की रे, माझे दोन पोपट नेले की रे.
साहेब, हो का पोपट धरतो आणि चुकीचं भविष्य सांगतो.
हा.
उचला याला बे.
अरे त्याला कशाला गोठवतोय का, त्याचं काय जगतय?
अरे असू दे की,
ए का तोंड बंद ठेवा तुम्ही.
हा
अयो
दोघाला तिघा असू दे. साहेब घ्या याला, उचला.
अयो अयो, तुम्ही माझ्या का मागे लागले बाबा? अयो रामप्पा, अयो अयो, मी काय केलं?
पोपटाची तस्करी करतो का रे हरामखोर?
अयो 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 रामप्पा, अयो अयो.
या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय खरं नाही रे ह्या सावकाराच्या जीवावर. तीन महिने झालं मुंबईला गेलो, कशाचं काय काम नाही धंदा नाही. तिसऱ्याच दिवशी अटक झाली, मायदाळ कुतावलं या. काय खरं नाही, आपलं गावाकडेच खड्ड खांदलेलं शेण उचललेलं बरं, पण ही शहरात जाऊन पैसे कमवायचे आयडियाच नको. या सावकाराच्या भरोशावर आपला हऱ्याच्या जो जोडीला जावाव, काहीतरी गावा गावात काम बघाव. हऱ्या बी कुठेही काय माहित, बघतो जाऊन आता. ह्या हऱ्याने गावात काय काय कुठं केलं तीन महिन्यात काय माहिती. पण याला पा याला पा आता काय खरं नाही गड्या. ह्या याला पाचशे सातशे रुपये उधारी राहिली, ते नाही दिले तर मायंदाळा कुतवीन. पण मी हऱ्याला द्यायला लावली होती, हऱ्याने दिली का नाही काय माहिती गड्या. अवघडच झालं गड्या आता. कुठं दडाव इकडे दडावी जागा नाही, हिला अवघडच झालंय.
तर काय नारे आहे काय? नारे ए नारे,
अयो अयो
कुठे गेलता दोन तीन महिने?
अयो
दोन तीन महिने कुठे गेलता?
अयो अयो हाणू नका.
कुठे गेलता दोन तीन महिने?
अयो अयो याला पा
दोन तीन महिने कुठे गेलता? सांग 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 सांग, दोन तीन महिने कुठे गेलता?
मुंबईला होतो राव, मुंबईला देतो राव.
आणि दारूची उधारी कोण घेत
हऱ्यान नाही वा दिली.
नाही? हरेन नाही, पाच हजार रुपये झालेत.
अरे अरे पाच हजार.
त्याची तो वाट लावायची.
अहो सातशे रुपये झालते राव मी जाताना.
तो काय म्हणला तो काय म्हणला पैसे मी देतो, तुम्ही काय काळजी करू नका.
हा
तीन महिने का कुठं फरार झाला ना, आत्ता तोंड दाखवायला आलाय त्याला, इथं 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 लपून बसलाय. हा,
नाही राव म्हणलं आता आता गावात आलं देतो तुमचं राव. सातशे रुपये होते राव ह्या हऱ्याने.
पाच हजार द्यायचं, आलं लक्षात? दुसरं काही करायचं ना, आत्ता सांगतोय.
देतो देतो
हा, आणि जर नाही दिलं तर याला पैसे गाठ आहे, आत्ता सांगतोय तुला.
हो देतो देतो,
हा हा ठीक आहे, का आणून देणार?
एक दोन दिवसात देतो राव. हऱ्याची गाठ घेतो आणि देतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
आईला ह्या हऱ्याच्या.
आलाय आलाय आलाय.
जब्या,
हा बोल.
तुला सांगितलेलं सगळं ध्यानात आहे ना?
हो आहे ना.
एक माणूस काय करायचा आपल्याला?
मारायचं आहे,
मारायचा नाही, खलास करायचा आहे.
खलास करायचा आहे.
आणि ती माणूस कापून टाकण्यासाठी त्याच चाळीस वय असणं अपेक्षित आहे.
हा
अयो माझंच वय चाळीस आहे, मला तर नाही कापलं.
त्याच्यामुळे जब्या तुला सांगतो, गावातला कुठला माणूस असू दे, खलास करून टाकायचा गावला चाळीस वयाचा की.
हा. अरे पण नाऱ्याचं वय चाळीस आहे की.
नाऱ्याचं वय चाळीस आहे.
हा
अरे नाऱ्या माझा जरी दोस्त असला का नाही, त्याला सुद्धा कापायचा.
हा हा हा.
एक कोटी दिवरुशी काय म्हणलाय, एक कोटी मिळणार आहेत.
एक एक कोटी. हो.
अरे नाऱ्यासारखं शंभर दोस्त मिळत्यान.
हा हा
जर एक कोटी मिळत असते ना तर तुला सांगतो मी असा चाकू काढणार आणि नाऱ्या थांब, नाऱ्या थांब, नाऱ्या थांब,
हा.
अरे नको रे,
नाऱ्या थांब, नाऱ्या थांब, नाऱ्या थांब.
अरे पाया पडतो रे, मला मार नको. अरे पाया पडतो रे, अरे अरे मी अरे काय करतो?
अरे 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 नाही ना, अरे नाही, अरे मजा केली तुझी, मजा केली.
अरे हा, मजा करत होतो आम्ही.
अयो मला का अटॅकली मी असतो की मी.
अरे लागा एवढा दिवस लागा तो गावात नव्हता,
अरे
हा हा, थोडी मजा करा, मस्करी करा.
म्हणलं आपलं थोडी मजा कराव. हा
कशाच्या माझ्या का जीव गेला असता की का माझा.
नाही कशाच्या, आम्ही तुला माराय बसलो होय. चल झाडाखाली बसू लागा, बसून बोल.
अयो मी म्हणलं आता मेल गड्या. अरे काय अरे मांदळ घाबरलो का, एवढं घाबरावत्यात वैरला का?
चेष्टा केली तुला, कशाला आम्ही मारतोय होय का ताड्या?
हा बरोबर.
अरे पण मी म्हणलं आता तू कापतोय का काय, ते डोळ्यासमोर चित्र दिसलेलं का लका, तू एवढा जीवा भावाचा मी घाबरून गेलतो का.
म्हणलं एवढ्या दिवस म्हणलं तू बाहेर होता, मजा करावं, पण तुला त्याने गुतावला का सर सावकाराने?
हा काय सांगावं लागा त्या सावकाराचं तर का बोलूच नको का, लय हरामखोर कामाला म्हणून येतो.
अरे
तुला सांगतो तसल्या गांजाच्या पुड्या काय लावल्या. अरे काय ना आपल्याला जमतोय वय का, ती मुंबईची लोक का कशी बी युक्त्यात रेल्वे तिकडं तिकडं.
अयो हे हे
अरे पहिल्याच ठोक्याला गावलो.
तुला लागा आत टाकला.
अरे मांदळ रग कुतावलं मला.
नाही नाही बरोबर आहे की, पण जाऊ दे, कसा तर सुटला, पण कुठला सुटला?
हा
तीन महिने तुला अख्खीच जेलच भोगावं लागलेला का?
अरे जेलात का तुकडा आणि तुला कॉन्टॅक्ट करावं तर फोन नाही काय नाही, कसं तुला तरी कॉन्टॅक्ट?
अरे मी तुला कसा बी सोडून आणला असता ना अरे, पण ते आता काय झालं म्हणतात ना, ते माहीतच नाही.
हा बरोबर.
सावकार काय म्हणतोय, मग सावकाराला मी दोन चार वेळा विचारले की अहो नाऱ्या तुमच्या बरं आलता सावकार, काय झालं?
हा हा हा
नाही नाही म्हणला ती फिक्स परमडनच केलाय तिकडं.
हाय का
आणि कशाचं लागा तुला जेलमध्ये परमडन केलंय वय?
कशाचं गांजा आणि तसलं ड्रग्ज आणि काय बिला काही काय लावलंय बेकार.
हा नाही नाही अवघड आहे मग काय.
बरंच सुटून आलो बाबा मी.
अरे पण तुला होय इथं लागले का काय झालंय रे?
पाहिला का तिथं सांगायचं तर राहिलं.
हा
अरे गावात आले आलेला का त्या याला पण याला का माझ्यावर ताव काढला, मांदळ हाणलं का मला कान सुलं नाही दिसतंय का तुला?
का?
हो लाल
हो
अयो तरी
झालेला का?
कसं होईल?
म्हणतोय का लाल झालं होय जब्या.
हा लाल झालाय.
अरे लय हाणलं. अरे हाणायची म्हणजे मला सांग, जाताना सातशे रुपये उधारी आपण शेवटची एक एक क्वार्टर घेतली होती.
तुला काय हाणायचे कारण आहे त्याचे? हा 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 ते
हा मग ती मला म्हणला की हऱ्याने पाच हजार.
पाच पाच कड गेली पण द्यायची होती ना.
अरे गेली लाज वाटते का रे तुला?
अरे पण त्याला हाणायचं तुला काय गरज होती त्यांनी?
अरे हा नाही तर म्हणजे का एक थोबाड ना थोबाड सुजवलंय.
हा
नाही
नाही नाही त्याला लागा याला पा राहतच नाही.
आता
तुला सांग तू एकटा मारणार का नाही याला पाला?
तू पाहिजे होता रे तिथं, दोघांनी कोतावला असता.
नाही नाही आपल्या दोघाला ऐकतो वय तिला का रान रेडा याला पा म्हणजे.
हा
लय रेडा ए बाबा लय.
तुला सांगतो तू गेल्यापासून नाही का नाही सगळी पोरं जुळावल्यात, पन्नास पोरं इथं,
हा हा पन्नास
हा पन्नास
पन्नास पोरं आहेत, सगळीच पोरं बोलाव तू.
हा.
हा
आणि याला पाच याला पाना ना युक्ता मारू आपण हात लावायचा नाही, नुसता पोरांना टेचायला लावायचा.
पोरांना सांगायचं.
अरे कशाचं पोरांना त्याच्या डेरीनेच पाच पन्नास ताशी उडून जात्यांना का ते सांडच्या सांडला का रेड्याच्या कातड्या ते ऐकतं वयला का?
हा होय गेंड्याच्या काताडीचा गडी.
हा मग
हा
नाही ना मी काय म्हणतोय अजून दहा पाच पोरं ज्या आणू ना, पन्नास पोरं आहेत का नाही सत्तर नेऊ, पण त्याचा काटाच बसू.
हा हा पण पोरांची तयारी केली ना
तुला अरे एका शब्दावर पोरं येतात का एका शब्दावर,
बघाड्या तुझ्या भरोशावला का मला काहीच खरं वाटत
एकाला फोन केला का नाही पन्नास पोरं आलीच.
आणि एका जीवाचे पोर आहेत होय.
आणि एका जीवाची पोर आहे तो.
आहेत ना.
आपण हातच लावायचा नाही, असं बोट दावलं का नाही
हा हा हा
हा
याला पा
लगेच गेला.
हा अरे पण त्याचे दोन चार बाहू का सांडच्या सांड ती जर आली ना आपला भोगाच करत्यांना का?
याला पा खालासच. हा अरे पण किती सहा जण आहेत ती, ती सहा जण आहेत ना आपली
अरे हा
आणि हा दहा जण.
साठ पोरं, एका माणसाला दहा जण होत्यात ना. हा
पण नुसती मोकळी येऊ नको, काट्या कुराड्या असू दे आपले संघ.
अरे विषयच नाही. आणि तुला सांगतो अध्यक्ष अध्यक्ष पशी एवढं आपलं वजन आहे, तुला सांगतो काय जरी मॅटर झाला का नाही अध्यक्ष पोलीस स्टेशनला फोन करतोय की दोन मिनिटात आपली पोरं
हा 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 एका फोनवर
हा
पोरच बाहेर येतात.
नाही ना बेहायचं नाही मग हे याला पला आज नाही लय का त्याने त्रास दिलाय मला, आलेला का मुस्कट सोजवलंय.
मग हा हा मग
अरे
यार याला पाला तू भेटतोय.
पोरं येत्यांना पण याला
याला पाव तुमच्याकडे निघालेलो मी.
बोल बोल कशासाठी?
नाऱ्याला का हाणलं, नाऱ्याला का हाणलं? उधारी तुमची दिली असती का नाही आम्ही?
तीन महिने तो गप झाला.
हा
हा लक्षात उधारी कोण द्यायचं? आणि झाले झाले पाच हजार रुपये.
हा उधारी नाही याला पा तुमच्या एक गोष्ट कधी बी ध्यानात राहू द्या, माझ्या माग हर्या आपलं नाऱ्यांच्या ब्यात कधी बी उभा असत्यात, आणि ती सोडून पन्नास पोर आहेत पन्नास युक्त मागायला नाऱ्या.
काय? हा बर. हा अरे किती किती बी असून दे पोर, किती बी असून दे पोर, ती पन्नास पोरा धमकी देतोय वय.
अयो अयो.
दुसरा कुठे या, दुसरा कुठे या? अरे अरे थांबतो रांगतोय भाड्यांना पैसे करून रांगतोय मी.
अरे मी याला अयो अयो
थांबतो तीन महिने गप आता रांगाय सांगितलंय मी. किंवा दुसरा पोरांची धमकी देतोय. किती पोर आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे कुत्र नाही हो,
काहीच नाही, काहीच नाही आमच्याकडे, काहीच नाही.
हा तो म्हणतोय पन्नास साठ पोर माझ्याकडे आहे.
आमच्याकडे काय नाही. अहो कशाला त्याचा विश्वास ठेवताय राव?
नक्की
हा
नक्की नक्की
काय असतं ते त्याला म्हणायचं तुझी माणसं ती पोरं बी घेऊन ये, बघ तुम्ही काय हा.
चालतं चालतं हायला बरं चालतं चला याच्या पण हायला त्याला सुट्टीच द्यायची नाही.
सांगतो. होय.
हो पोलीस पाटील, ओ पाटील काय राव गावभर हुडाकलं तुम्ही इथं वय?
अरे काय झाले ना रे?
काय झालं म्हणजे राव त्या याला पण हाणलंय मांजर, बघा तो बाडक सुजलंय हे बघा.
हे किती सुचवलंय बघा.
हा
सुजलेलं त्या बाजू काय दिस ना.
आता त्याला सुट्टी देत नसतो आणि तुमचं बी ऐकत नसतो.
हा हा पन्नास पोरं.
पन्नास पोरं बघितलेत पन्नास.
अरे नाऱ्या, नीट लक्ष दे माझ्याकडे, मी काय बोलतोय ते.
हा.
कायदा हातात घ्यायचा प्रयत्न करू नकोस.
कायदा म्हणजे त्यांना जमतोय कायदा हातात घ्यायला? हाणलंय राव कसलं इथं पन्नास पोरं नुसते ऊसात आणि ह्याच्यात लपून बसल्यात आणि हरे आहे तिकडं, आता त्याला सुट्टीच देत नाही याला पाला.
तुला मी एकदा सांगितले, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नको. जर घेतला तर मोका अंतर्गत तुला जेलमध्ये टाकायला लावेल लगेच पोलीस स्टेशनला फोन करून.
ते तसलं ऐकत नसतो. चल पाटलांकडे येऊन काय उपयोग नाही आपण.
तुला एकदा सांगितलं ना रे.
बघू बघू काय करायचंय. अरे हाय ना तिकडे पन्नास पोर आणतो ना आता बघतो.
काय करायचं ते बघतो मी, जा.
हा हा बघा.
नाही माझे पन्नास पोर एकदा गोळा होऊ दे रे म्हणाव.
हो खरे इथं बसलाय.
हे लय आपण खतरनाक येणार आहे बस.
अय इथं बसलाय होय. ए पोरांची केली जमवा जमी.
हा अरे पोरांचे लाका याला पाणी मला एक कानसुलीत मारस्तवर पार गाडीच्या टायर खाली शिरला लाका नार्या. कशी अशाला एकी म्हणतात वैर.
अरे पण लका त्याने आधीच मला सकाळ सकाळ एका दोघात काय होतं, तू म्हणला पन्नास पोर आहेत म्हणल्यावर.
हा अरे पन्नास पोर हायत ती मी त्याला सांगत होतो, तेवढ्यात तुम्ही दोघं माझ्या माग उभा ती सुद्धा लकाला राहत नाही म्हणल्या माझा गळाटा झाला ना लका तिथं.
अरे गपला का.
हा
आणि तिला का पोलीस पाटील वाटत भेटलो होतो.
हा
अरे मलाच दम देत या, मला म्हणतोय काय हातात घेऊ नको.
काय म्हणतोय?
ती तर नाही ना सांगायचं पोलीस स्टेशनला.
हे कायद्याला काय कायद्याचं तू टेन्शनच घेऊ नका. अध्यक्ष आहे का नाही पहिल्यापासून अध्यक्षाचा हात आपल्या पुढे असतो.
हा
हो माझ्याकडे किती पोर आहे?
पन्नास
पन्नास. मी म्हणतो दहा पोरं जास्तच पकडून चल, साठ पोर आहे.
चालतंय की
याला पाचा भोगाच करायचा.
ना ना आज सुट्टीच द्यायची नाही जब्या.
आणि हा पोलीस पाटील असू दे, सावकार असू दे, सरपंच असू दे, कोणाला कोणाचंच ऐकायचं नाही.
ते अध्यक्षाला फोन कर, ते फिल्डिंग लावून कमी जास्त झालं म्हणजे मग पण आज जायच्या आज सोडवायला लावा अध्यक्षाला.
हा सगळी रात जाऊनच देत नाही.
हा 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 मग एक नंबर
अटक पूर्व जामीन कशाला म्हणतात? अटक व्हायच्या आधी जामीन मिळणार ना आपण असं गावात हिंडणार आहे.
असं ना
हा मग पण कधी याला पाला मारायचाच लय मा.
सुट्टीच द्यायची नाही. त्याच्या किती बी भाऊ येऊ दे, सातच्या सात भाऊ येऊ दे आता.
हा फक्त आता तू काय कर माहिती का, तू नित्याच्या दुकानावर जा, नित्याच्या दुकानावर जा, तिथं नित्याला मी सांगितल्यात, तिथं फगळी साठीची साठी पोरं गोळा झाली असत्यात.
हा हा बर झालेत ना तू बाकीची तयार आणि काठ्या कुराडी बघून ठेव असं आपलं.
मी बी आलो पाचच मिनिटात, त्यासाठीच चाललोय मी.
चल जब्या चल, चालतंय चल पटापट, त्याला सुट्टीच द्यायची नाही आज.
काटेन जावा जावा. हो अध्यक्ष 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 थांबा दोन मिनिट.
काय रे अरे?
अहो तुम्हाला राव सगळ्या गावात कोडाकलं आणि इकडे रेल्वे लाईन तुम्ही काय चालताय?
अरे सकाळ सकाळ म्हणलं थोडं चालावं, बरं असतं शरीराला.
अहो सगळं झालं खरं, पण आली रेल्वे राहन का देह ह्यात? हा
अरे रेल्वे आल्यावर आवाज मारलच की. हा
हा ते आहे. अहो लय महत्वाचं काम घेऊन आलोय अध्यक्ष, आपल्याला यालापा मारायचा आहे.
कर मार ना मग.
अहो तीच पण विषय काय होतोय माहितीये का, त्याला माराव तर मागल्या वाऱ्याने संगीला मारली तवा कसं शेकलं मला, पोलीस आले गावात मारून गेले.
हा हा टेचलं तुला, टेचलं.
अहो तुमच्यामुळे झालं सगळं.
अरे काय झालं, मी गावात नव्हतो म्हणून तुला ते झालं, टेचल्या गेलं.
हा अहो कशाचं राव पोलीस, मला कळलं की मागणं पोलिसांची गाडी गावात आली आणि तुम्ही इष्टी धरली, असलाच खेळ झाला.
हा अरे मी तालुक्याला महत्वाचं काम होतं माझं, आमदाराची गाडी घ्यायची होती मला, गावच्या निधीला कमी पडू नये, ती माझ्या डोक्यात असतं नेहमी.
हा अहो पण राव, अहो पण निधीच्या नादात आमचा नाद पुरा झाला की काय राव, खरं नाही.
बरं काय कर माहितीये का, तू बिंदास हान, आणि गावातच चार दिवस आता मी.
हा याला पाला हाणणार म्हणजे हाणणारच.
अरे हानच.
अहो हाणणारच का माहिती का?
हा
अहो सातशे रुपयाची उधारी पाच हजार झाली, धंदा कोणाचा चालणार होता? त्याचाच चालणार होता ना.
त्याचा त्याचाच हो.
अहो देतोच की आम्ही थोडं थोडं करून.
मग काय
अहो त्या नाऱ्याला एकतर त्या सावकाराने आत टाकलेला, तीन महिने गांजाच्या पुड्या ऐकतोय म्हणून गुतावला, जेलमधनं बिचार गावचा आधार घ्यायला आलं, आल्याला याला पाणी हाणलं, माझं लय मस्ता खाल्लंय.
जेलमध्ये जेलमध्ये होता.
आता तुमचा बी माझ्या मागं हात आहे ना अध्यक्ष, जातो पन्नास पोरं गोळा करतो नेत्याच्या त्या दुकानात.
हा अरे पन्नास पोराची काय गरज आहे, एकटा लागा तो हाणू शकतो लागा त्याला.
हा मी एकटा.
हा मग काय
अहो ते काय याला पा म्हणजे काय संगी वय उराव जर बसला ना आवाज सुद्धा कशातनं निघत नाही, आवाज सुद्धा दमच छाटतो.
दम छाटल दम छाटल तुला.
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो फक्त हो का, मी तुम्हाला एवढं सांगायला आलोय अध्यक्ष, मी याला पाला जिवंत सोडणार नाही म्हणजे नाही, मारूनच टाकणार.
ए यार मारून नको का.
का
अरे त्याचा एखादा पाय मोड फक्त
नाही माझं नाही भागणार तेवढ्या.
लागा.
अहो निसता पाय, अहो नाऱ्याला तडकावलाय त्यांनी, मी खलासच करणार त्याला.
बर काय कर, दोन पाय मोड फक्त.
हा
कशाला लय ही करतोय.
अहो पण दोन पाय जरी अध्यक्ष मोडले तर त्याचा हात राहते आणि रोज मुंडक समोर दिसन, आपल्याला नाही ती चालत, मी त्याला मारणारच.
ऐक काय कर माहिती आहे का, कुठंतरी तडजोड वाईट करायची, दोन पाय आणि एक हात मोड, जीव मारायच्या भानगडीत पड नको.
हा आयला तुम्ही म्हणताय ते बरोबर, दोन पाय आणि एक हात जर मोडलं तर त्याला बी एक हाताने खायला सगळं बरं.
हा ऍडजस्ट कर एवढ्या वाता.
एवढ्या ऍडजस्ट करतो मग, पर सुट्टी देणार नाही, फक्त मला वाचवा.
हा जाऊ का?
काय करू रे, माझा पोपट नेला की रे सरकारने. काय
ओ गोडवले आपलं पोपटवाले,
ए काय बी कसं काय बोलतोस रे?
अहो पोपट कुठे आहे तुमचा?
पोपट तर नेला ना रे, सरकारनं बंदी आणली की रे पोपटावर.
मग आता
मी आता एका कोणाचं तरी कोणाचं तरी आज भविष्य बघत होतो की रे, माझं पोट भरत होतं की रे त्याच्यावर.
त्याला काय फरक पडतोय, पोपटावर बंदी आली ना, एखादं रेडको बिडको बघायचं आणि त्याच्यावर बघायचं भविष्य.
नाही एखाद्या मसी बी बघाय सांग ना, रेडकाव काय होतंय.
अहो चेष्टा केली मी
काय काय चेष्टा करतात रे, गरीबाची चेष्टा. माझं पोट भरत होतं की रे पोपटावर.
ना ना मग आता कस काय आता पोटाचं काय मग आता?
आता काय करू रे?
ना नाही मला काय म्हणायचंय, ती पोपट तुमचा गेला ती सगळं मला मान्य आहे, पण राव त्या गावात आपल्या हऱ्या नाऱ्या आहे ती, त्यांचं काय तर भविष्य बघा राव तुम्ही.
हा
बिगर लागण्याची हिंडत्यात राव गावात मोकाट.
माझे पोपट नेलं की मी त्याचं कसं भविष्य बघणार रे त्या हरियाचं?
अहो ही पुस्तकं बिस्तकं आहे ते की कशाला का नुसते हातात.
याच्यातलं आहे की रे, तुम्हाला पटत नाही की रे त्याच्यातलं?
काय करा त्या हऱ्याचं काय बघा भविष्य, त्या नाऱ्याचं बघा.
हे त्या
अहो त्या नाऱ्याला तर बायको असताना बिगर बायको का राहतोय ती,
त्या दोघांना माझ्याकडे घेऊन ये, मी तेव्हा सांगेल त्यांचं.
त्यांना इथं घेऊन यायची गरज नाही काय. अहो मी आलो म्हणजे ती इथं आली.
बरोबर आहे, पण मी त्याचा हात बघून सांगतो की रे.
माझा बघून सांगा की हात माझीच कार्यकर्ते आहेत ती.
तुझ्या हातात साऱ्या गावाची कुंडली लिहिली असते का?
त्याला घेऊन येणार आहे.
हो का? तुम्हाला दहा पाच हजार मी असं देईन.
अरे दापास नाही, त्याची बी मी दक्षिणा घेईन, तोची बी दक्षिणा, माझे पोट भरणार आहे.
तुमचं पोट भरलंय की किती का भरावता अजून पोट?
का माझे माझी चेष्टा करू नका रे, माझं पोपट नाही रे की रे, का पोट माझं बघतोस का काय आणि बघतोस?
सांगा पटकीन त्याचं. ना नाही, त्या हऱ्यातून गावात शांती लागून राव आपल्या.
ती घेऊन ये, घेऊन ये रे, त्याला घेऊन ये, बघू तुझा हात दाखव त्याचे मी कोण.
असं काय करताय तुम्ही? अहो त्यांना जर घेऊन आलं का नाही तुमची लुंगी राहायची ना इथं.
अरे लुंगी कशाला वर करतोस?
मग त्यांना कशाला घ्यायला इथं? तुम्हाला माहित नाहीत का किती चोर आहेत मोठी ती?
काय करू रे आता कसं?
त्याच्यामुळे तुम्ही काय करा माहितीये का, त्यांच्या लई नादी लागू नका. इथंच भविष्य सांगा, काय उपचार असेल तर मी करीन त्यांना घेऊन. ए
अरे मग पुसा हात पुसतो ना रे तुझा.
ह्याच्यामुळे तुमचा पोपट नेलाय मग.
काय यार, काय असं करतात ते? आज सोच नका का त्याचे रेसा दिसा नको का? काय सगळे आजच कसं असते यार.
नाऱ्या काढ रे तंबाखू काय
तंबाखू कुठं रोपड्या नाही तंबाखूला तुझ्याला का.
लय का अवघड झालंय रे.
अय हरे ना रे,
अयो अध्यक्ष.
अध्यक्ष का हो?
बरं झालं तुम्ही आला.
हा हा हा
काय झालंय माहितीये का, ती पोपट वाल. अरे तुमच्या दोघांचं भविष्य बघायला गेलो मी.
हा
आमचं
म्हणलं लका बेगर लागणार तर हिंडताय, आपलं लग्न हे तुमचं लावून द्यावं.
हा हा
आणि असा हात केला का थुकला हातावला का ती.
अयो
अयो
अरे काय करायचंय?
तुमच्या हातावर थुकलं.
अरे थुकलं म्हणजे
अहो अध्यक्ष हातावर म्हणजे तोंडावर थुकल्यागत झालं तुमच्या ती.
हा हा
त्याच्यामुळेच मला एवढा राग आलाय का नाही. आणि काय करा माहितीये का, त्याला हा नाही घ्या
हा हा
अयो मला बी लय राग आलाय आता.
शंभरात काय राव अध्यक्ष, शंभरात हा नाही काय हे असलं.
आज अध्यक्ष नारळ
नार्या.
नाही नाही
सावकार शंभरात घर खरेदी करतोय.
नाही नाही अजून शंभर द्या.
द्या.
एवढंच राहिलं होतं शंभर.
अहो त्याला गावातनच बाहेर काढतो.
आता असा तू राहतो का?
हद्द पार हद्द पार करा त्याला, हद्द पार करा.
तडीपार हातपार सगळे काही नाऱ्या चल र.
हा.
तू काय बोल नको, मी पद्धतशीर सांगतो.
अरे त्याचं मानगुटच मोडून ठेवणार आहे.
नाही बाबा, अरे जरा प्रेमात सांगतो समजून.
हा अरे प्रेमाची भाषा येत असते वय का तुला सांगतो त्याला लका आपण गावाने त्याला लका जागा दिली राहिला गावठाणात. हा
अरे पण प्रत्येक गोष्ट प्रेमात सांगायची असते बाबा. तुझा हाय रागीट स्वभाव, तू राडा करशील. मी दोन गोष्ट थांब सांगतो त्याला.
बर मग मग मी मी तिकडे येतच नाही, मी शीतच बसतो गाडीपाशी मी.
माग नाही, दोन मिनिटं येतं थांब. हा हा थांब, काय लगेच येऊ नको, मी सांगतो.
बर हा ये ये लवकर लवकर ये.
प्रेमात सांगितलं म्हणजे बरं. ए पोपटवाल्या, ए येडे इथं बसलाय वय. हा
अयो ना रे, माझं पोपट नेलं की रे.
अरे पोपट नाही, तुझं सगळं गबाळ उचलन लका. तुला गावात जागा दिलेला का ग्रामपंचायतीची, राहतोय नीट, आणि त्या अध्यक्षाच्या हातावर थुकला वय.
अयो पाप, मी कुठं तुकलो?
मग तू कसा बोंबलत आला या?
अयो बाप, मला टच का लागलं की रे, मी आता पाक केलं की ते ते त्याचं म्हणते की रे, माझं नाव घेतं की रे ते.
अरे बावळाटा ती जाऊ दे, अरे आला ना काय खरं नाही तुझं.
अयो अरे अरे आता तू सांग की रे, मी खोकलं म्हणजे काय ओकलं का?
ते ते ऐकत नसतं बाबा. काय पाच पन्नास शंभर जळ असलं तर पाठ दे, मी त्याला मिटावतो.
अरे माझं पोपट नेलं की रे, मी मरायला लागलं की रे, उपास आहे.
आयलं तू खरे आला लका, अवघडच आहे का तुझं.
ए त्याला सांग की रे.
काय रे ना अरे कवाची काय झालं गेलाय काय ह्याच्या का चांगल्या गप्पा रांगलेल्या दिसत्यात तिथं.
याला का आशाने जुळत वय, तर मला जावं लागन.
मी समजवलं.
ए नार्या, तुला का मगाशी म्हणलेलं का नाही मी का ह्याच्या बरं काय सोयरीत जुळवाय आलाय वय तू?
हा हा काय
हा अरे कुठलं समजून ए, तू मला एक सांग, अध्यक्षाच्या हातावर का थुकला तू?
त्याला नकोय काय म्हणून मी समजवलंय, जातोय तो.
अयो रामप्पा, मी कुठे तुकलो?
अरे थुकला नाही मग काय वाकला वय तू?
अयो मी तुकलो नाही, वकलो नाही, मी कोकलो.
अरे कोकलो मग ती का बोंबलत आलत तिकडं? चल हाल इथनं, ते तुझं गाबाळ बिबाळ.
ए अरे गप आहे हरिया.
हा
अरे बाबा कशाला काय म्हणतो त्याला, जातोय ना त्याकडे.
ए जात नाही, चल. हे काय तुझं, हे काय?
ए, ए, माझं पिंजरा सरकारनं
हा
अरे अरे असलं काय डरमात कुठं पोपट ठेवतेत वय?
माझं पोपट नेलं की रे. अयो माझं पोप.
चल जाऊ दे ते.
आ, जय बालाजी जय बालाजी. शाला मला लागला हे कोण हे शाला हरी आणणाऱ्या, मी तुला सोडणार नाही.
हो सावकार धराम लागलेला.
अरे सावकार कुठे तवा यो यो आपल्याला घालवायचा या माणूस.
शाला जय बालाजी जय बालाजी, शाला मी तुला सोडणार नाही. शाला जय बालाजी जय बालाजी जय बालाजी शाला जय बालाजी.
सावकार, अहो काय झालं?
शाला मला मानते जय बालाजी जय बालाजी. कसा वाटला शाला मला लागला. ए ए शाला कोण आहे रे तू?
अरे मी पोपट मला असते की रे.
शाला ए पोपट मला ए कशाला त्या हऱ्या नाऱ्याला जवळ घेतला? शाला मला लागला. मी आता त्या हऱ्या नाऱ्याला सोडणार आहे. तू
त्याला मार की रे, मला कशाला मारतो का खरे मला?
ए त्याच्या बरी नाही ना तू शाला?
मी नसतं रे बाबा, मी इथं बसलेला असतंय.
शाला ए शाला जय बालाजी जय बालाजी.
अरे कधी येणार आहे? नुसतं गोळा करून थांबवलं का आम्हाला इथं?
गप्पा किराव अध्यक्ष, किती झाले तर आईला पाच सात टकोरी झाले. ए जब्यार कुठे कुठे गेला ते? अरे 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 कायला का माणसाला का तो बघितले आज?
अरे अरे झाली की काय पानाशे पोर झालं की किती ती चार दोन आठ नऊ दहा बारा बारा.
अरे का ही एका एका राट्याची तरी आहेत का का ते याला पाला का?
ए दोघ जण संकट हाण तुम्ही, दोघ जण येऊ दे का अंगावर,
हा अरे येऊ दे किती रेड्यासारखा याला पाहिला का हऱ्याला का काय माणसं बघितल्यात
येऊ दे याला पाय, येऊन आता
अरे
का?
याला पाय.
नाऱ्या मी काय म्हणतोय ऐक, अरे ह्यो दहा बारा कशी पोरं झाले आणि याला पाच भाव किती तर सहा जण.
हा हा हो
अरे एका एकाला दोघं दोघं लय येत वय तवा, आणि ही सगळी एका जीवाची इथं.
कशाची एका जेवाची का सारी काडी मुडीची सारी म्हातारी कोथारी गोळाला का पळायचं सुद्धा कळायचं मला नको बाबा, तू एकटा जा.
अरे लका तुझ्यासाठी चाललंय लका याला पाणी तुला मारला म्हणून लका मला राग आलाय. हा
आलं का पण ह्यांच्या जीवाला का अजून माणसं गोळा करला का? अरे
अरे माणसं गोळा करायची गरज नाही.
ए, अरे हे कसं आहे की याला पेक्षा दणकट आहे याला पा दुसरं काय सांगतात.
हे तू माझा ऐक, हे एकदा हे तुला सांगतो गाडीतनं उतारली का नाही ती मारते, ती लय बेकार मारते.
हा हा
तू चल माझा ऐक.
आलं का तुझ्या भरोसा. ए बाबा नो तिथं रेटा रे नाही तर सकाळ सकाळ बर का मांदळा कुतवा त्याला काय लागन ते बघू.
नाही चला चला चला, आता बघू याला बघ, चला सगळी.
ए चल अरे चला चल ए चला चला. अरे आता पोरं जुळल्यात गाड्या, काटाच काढायचा त्याचा.
हा मी म्हणतोय तुला पन्नास पोराची
ए लय हाना आयला सुट्टीच देऊ नका त्याला.
नाऱ्या तुला म्हणत होतो का पन्नास पोर हाय का माझ्या.
हा आता पोरं जमल्यात गाड्या, आता राहत नसतो.
नाऱ्या ए थांबा, ए आहेत ना साहेब,
अरे आता काटा. ए थांबा रे, थांबा, तुम्ही शांत थांबा.
ए थांबा, शांत बसा.
हा.
काय
याला पा नाऱ्याला हाणलं तेव्हा आम्ही काय मानलेलं? पन्नास पोरं मानलेलं का नाही?
कुठे आहेत?
तुम्ही नाऱ्याला नव्हता हाणाय पाहिजे, एवढा कुटाणा झालाच नसता, मॅटर झालाच नसता. नाऱ्या काय म्हणायचंय?
हा खरंय.
पैसे सोडून द्यायचं पेल्याला, नाही मारायचं तर कावा.
पैसे नाही, हजार रुपये जास्त घ्यायचं.
हा
पण आता ही पोरं किती कुत्र्यागत मारते तुम्हाला, सुट्टी नाही.
हा. अयो, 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 अरे, अयो, आ, आ, अरे या की, अयो, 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 अरे अयो याला अयो, अरे पळे, अयो,
ऊस आणतो, ऊस आणतो, ऊस ऊस आणतो तुम्हाला ऊस.
कुटाणा झालाय
नका पण तू अयो उसच आणलाय.
ती तीन महिने पैशाला थांबून, तीन महिने पैशाला थांबून मग माझ्या पन्नास साठ पोर
अयो,
याला पण
मारायला.
अयो, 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 अरे अरे मेलो रे, अयो मेलो रे,
हा? तीन महिने पैशाला थांबून पोर मारायला.
नाही राव, कुठली पोली
अयो अयो,
तीन
पोरण काय नाही.
न न, अयो
महिने पैशाला थांबलो, तीन महिने पळून गेला कुठं, आणि आता आता माझ्या पन्नास साठ पोरांना माराय.
अयो, अरे अयो, अयो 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 अयो.
अरे होतच नाही तुम्हाला तर, होतच नाही तुम्हाला तर. आलं लक्षात, आलं लक्षात. तीच नाही.
तुमच्या काळातली काळातली का पोलीस पाटील कशी सुखाने गेली का?
अहो, त्यावेळची काय वेगळी गोष्ट होती. आता काय कोण कोणाचं ऐकत नाही.
नवीन पिढीला अतिशय वाईट निघली,
अहो, घरातल्याच ऐकत नाही तर बाहेरच्याचा प्रश्न सोडून द्या.
हे बिलकुल ऐकत नाहीत. हे आमच्या गावात आता मला पोलीस पाटील की सतत त्रास, सतत भानगडी.
हा हा.
आता यांना किती कायद्याची भीती घातली तर दबाव बसायला भीती वाटायला झाली
अहो, तुम्हाला काय सगळ्याला, मला बी तोच त्रास आहे ना.
आहे का नाही?
हा, पोलीस पाटील म्हणल्यानंतर गावातले हजार लपडी बघावे लागते.
बरं का पाटील, आमच्या गावात सारखा कुठं वाढतोय, कुणाचा नाही कुणाचा सारखं वादविवाद भांडणं सारखी चालू आहे ती. आणि नितीन तुला काय झालं रे?
भांडणात लागल्या हो.
अरे तुम्हाला सांगत होतो की ते याला पला मारा आता काय.
गेलतो पण याला पाणी हाणायला आम्ही आलो पळून सगळी.
अरे तुम्ही तरुण पोर आहे, कशाला असल्या भानगडीत पडता रे? कोणाच्या बी नादाने काय बी काउंटर करायच्या.
हाय पण आता हारे होता म्हणलं चला जावं.
पाटील पाटील वाचवा वाचवा
हा अरे काय वाचवाय काय झालंय काय तुम्हाला?
हो, लय हाणलं राव.
अरे हर्या
याला पण लय हाणलं राव.
लय मारलं राव, पन्नास पोर होत, एक सुद्धा उपयोगी आलं नाही. काय सांगायचंय?
ऐका बघा ही उन्नती कशी.
अहो का ह्यो बी आलता की त्या बी आलता आमच्या बरोबर.
अलीकडं असं.
हा अहो त्याच त्याच पहिल्या भांडणात झालं या
हे काय याचं थोबाड सुचवलंय की आता पटेल लावून आलाय. अरे याला तुला मी सकाळी सांगत होतो,
तुमचं ऐकाय पाहिजे होतं राव पाटील. लय राव
अरे भांडण चांगलं नसतं.
भांडण नसतं राव चांगलं. आणि पाटील काय बी म्हणा, कोण कोणाचं नाही राव. येळ आले अहो ते याला पाणी राव, आम्हाला दोघाला एवढं मारलं, अहो लय मारलं, उसच फोडलाय आम्हाला.
तुला बी मारलं का? अरे ह्याच्या नात्याने गेला कशा? ह्याला मी सकाळी सांगितलं सुचवा.
अहो त्याच्या नादाने नाही, तोच माझ्या नादाने आला आणि त्याचा नादच पुरा झाला.
तरी हर्या तुला मी म्हणलं बाबा ते पाच पांडवांची एकी कशी होती, शंभर कौरव असून सुद्धा हरलं का नाही?
हा हा, अरे मला बी तसा मी बी तर तीच हिशेब ठेवलेला.
हा? अरे कोणाच्या हिशोबावर काय धरून नाही रे, पन्नास पोर असून का.
याला पण दांडगा गडीला का तुम्हाला मोडून ठेवला असतं, ह्याला तर लय मारला असता बेकार.
अहो पण पाटील आम्ही कशासाठी आलोय, ते हाणून बी नाही ग ग बसलं, ती म्हणते आता पोलीस स्टेशनला जायचं, पोर आणल्यात म्हणून.
हा नाही नाही
हो तेवढं बघा करावं.
अहो मोका बिका जर लागला तर खेळत होय.
आला ते तर मी त्याला समजून सांगतो,
हा
हा
जागा मिटून टाकू, परत वादविवाद करू नका,
नाही तेवढं सांगायला तू नाऱ्याचं.
परत नाही करत रे.
नाही तर तुम्हाला गेटला नाही ना परत तसं काय केलं तर. आणि तू दवाखान्यात जा निघ.
हे काय चालू लगेच मी गेलो.
हा लवकर जा दवाखान्यात.
होय ना रे, कालचं प्रकरण जरा लई शेकलं का रे.
हा लय लोका बेकारी झाली असती, नशीब पोलीस पाटलाने त्याचा केस केली असती ना आपल्यावर, तर आज जाऊन बसावं लागलं असतं.
हा हा आला का ते आपला माणूस आहे म्हणून मिटावतं घेतलं, याला पाला तिथपर्यंत जाऊन दिला नाही.
अरे हा हा हा
फक्त एक कळलं बघ, कोण कोणाचं नसतं बरं का.
तू म्हणतोय ते खरं का.
माग पन्नास आहेत उभी, ह्या हिशोबाने कधी चालायचं नाही.
हा हा
त्यातली आपली किती इथं जवळची, ही लय महत्वाचं आहे, लय अवघड आहे.
हा
तू काल नाही का म्हणला पाच पांडव असताना शंभर कौरव का मारलं?
हा
अरे ही की महत्वाची आहे ना.
हा एकी एकी महत्वाची.
हा नाही लाग हा
त्याच्यामुळे हर्या इथून पुढं ना आपल्या दोघाच्याच भरोशावर करायचं बा, हे दुसऱ्याचा सपोर्ट घ्यायला नको.
दोघाच्या नाही. अरे तू सांग, नाही तर भांडणं तरी काय चांगलीत का? तू सांग, याला पाला समजा आपण मारला असतं, ती पन्नास पोरं पळाली म्हणून ती सोडून, जर आपण चुकून त्याला मारलं असतं, त्याने उद्या परत आपल्याला गाठून मारलं असतं.
नाही की. हा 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 हे कायम वैर राहिलं असतं आपलं.
कायम वैर राहतंय, त्यापेक्षा सुखासुखी जगू ना. भांडणं कोणाला पाचल्या ती का सांग बरं.
नकोच बाबा, ह्या भांडणाच्या पायी कितीतरी लोकांचे लका घर उद्ध्वस्त झाल्यात.
हा लय उद्ध्वस्त झाल्यात. आणि तुला सांगतो, कधीच शहाण्या माणसाने पोलीस स्टेशनची कोर्टाची पायरी चढू नाही.
शी लाखात बोलला बघ खरं रे बाबा तुझं खरं.
खरंय का खोटं आहे? लय अवघड असतं. अरे काय झालं माहितीये का, मध्ये वाय पोरांची भांडणं चाललेली, तर आम्ही जायचो ज्या मी, तू नव्हता, तू तर आताच होता.
हा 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 मी तर जेलमध्येच होतो.
हो, ह्यानी दहा पाच जण गोळा करायची, आम्ही दहा पाच निबार हाणायचो. त्या हिशोब भाऊ मी गेलो ना का बापक्यात, म्हणलं पन्नास पोर आहे, पन्नास पोर आहे.
मग काय
येळ आल्यावर कळलं का नाही ते पन्नास पोर आपलं आहे का कोणाचं आहे?
मग अरे पण ह्याच्यात मला सांग हर्या, नव्या पिढ्या बाद होत्यात, चांगल्या चांगल्याच करिअरला का सुरुवात केलेलं करिअर नुसतं पोलीस स्टेशनला गेलं की बाद होत आहे ना.
हा हा होत्यात बाद होतय. तू सांग, जर एखाद्याकडून चुकून भांडणात एखादं मेलच, काय कायमचा माणूस गेला का नाही दुसरा मारणारा पंधरा वर्षासाठी?
हा मेल. हा हा अरे मारणारा बी गेला आणि ह्यो बी गुत्तो या, म्हणजे दोन घराचं वाटोळ या.
ह्यो बी गोतोय, वाटोळ होतय केवळ का तर डोक्यात राग धरायचा, डाव धरायचा, ह्याने हाणलंय म्हणून त्याला हाणायचं.
हा
अरे सोडलं पाहिजे ते, यात कोणाचं चांगलं झालंय?
मी तर म्हणतो हो का किरकोळ भांडण झालं कुणाचं होऊ दे, आपलंच नाही, जिथल्या तिथं सोडायचं बाबा.
हा हा जिथली तिथं मिटावलं पाहिजे.
आणि आपण कमी बापाचं होतं काय फरक पडतो हर्या?
हा का नाही हो, कोण डॉन नसतो, कोण बाई नसतो, वेळ आली का नाही सगळी बेळात जाऊन बसत्यात.
हा कोण नसतो. हा अरे अरुण गवळी सारखा का पंधरा वर्ष जेलमध्ये होता, काय केलं रे त्याचं कोणी?
खरंय का खोटं? अरे काय शासना पुढं काय नाही बाबा.
हा कायद्याच्या पुढं कोणाचं चालत नाही, त्यामुळे कायद्याच्या कसोटीत राहूनच आपलं काम करायचं रे हरे.
हा काय चालत नाही. नाही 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 भानगडीतच पडायचं नाही. तू चल भांडण, हो चल चल जाऊ आपलं कुठं तर आपलं खान्नी बांधणी करत बसू.
ना हे चांगला सल्ला दिला गड्या तो मला. चल रे बाबा, हा आपलं ते काम केलेलं बरं बाबा.
हा.
काय बी होऊ दे, असली लपडी करायचीच नाहीत.
हा काही तुझ्यामुळे का सगळे लपडे.
मा हे अरणाऱ्या पोलीस.
अरे
हे अरे खोर बर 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 बर.
काय म्हणू का? अरे संध्याकाळपर्यंत झालं पाहिजे त्या का?
हा हा केता.
अयो अध्यक्ष आले. राम राम अध्यक्ष.
साहेब, ते पन्नास पोरांचा विषय होता का नाही?
हा अ आमचं काय नाही राव.
हो का, ही मूर्ख आहे ती दोन.
अ कुठं आम्ही गौंडी राव.
अध्यक्ष गौंडे राव का इथं हाताखाली काम घेतलंय राव.
हा
टाक खाली रे. ए नाऱ्या, टाक खाली
अहो
पोरं घेऊन येता रे
पाट.
अ अध्यक्ष आहोत.
राम करो.
रेल्वे रेल्वेच्या पटरीवर तुम्ही सकाळी काय मला म्हणला होता?
अरे काय म्हणलो तुम्ही आता अं, गेलोय पोलीस स्टेशनला न, अं, गुन्हा दाखल केलाय ना आलोय आता.
अहो त्याला पण माघारी घेतली की पण.
अरे काय सपानला का काय तू घ्यायला? चला साहेब, चल चल.
साहेब आमचं काय नाही राव ह्याच्यात.
गुंड घेऊन येतो, गुंड घेऊन येतो.
अहो साहेब, अयो अहो मी बिगारी न्यू गौंडी. अहो गुन्हेगाराशी आमचा काय संबंध साहेब?
अय्यो कुणीच गिरायक येत नाही की रे. कसं माहित माझ्या पोटाला मी काय खायचं? सकाळ धरणं बसलं की रे, माझे दोन पोपट नेले की रे.
साहेब हो पोपट धरतो आणि चुकीचं भविष्य सांगतो.
हा?
उचला याला बे.
अरे त्याला कशाला गोठवतोय का, त्याचं काय जगतय?
अरे असू दे की
ए का तोंड बंद ठेवा तुम्ही.
हा
अय्यो
दोघाला तिघा असू दे साहेब, घ्या याला उचला.
असू दे.
अय्यो अय्यो, तुम्ही माझ्या का मागे लागले बाबा? अय्यो रामप्पा, अय्यो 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 रामप्पा, अय्यो अय्यो, मला सोडा की हो, मी काय केलं?
चल चल चल. पोपटाची तस्करी करतो का रे हरामखोर?
अय्यो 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 रामप्पा, अय्यो अय्यो, पोपट नको, गबाड नको, काळा नको. अय्यो लय मारलं की हो पोलिसानं. अय्यो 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 रामा.
होय अध्यक्ष, तो बी पोपट विकतो काय?
हा, अहो नाही राव अं, साहेब, अहो थोडं पोटा पाण्यासाठी करत, पण ह्या हऱ्याचं तुम्ही काय ऐकता तवा?
मग अहो पोपट विकणं, पक्षी विकणं कायद्याने गुन्हा आहे या.
गुन्हा आहे पण नाही त्याच्याकडे पोपट, ह्याने काहीतरी बळच वावला त्याला प-
हा
नाही साहेब बघत होता अहो ती.
प्रकरणात. ए हरे गब्बस,
काय रे?
अहो ती भविष्य खोट भविष्य सांगत राव ते.
ह्यांना घ्या साहेब तुम्ही, चला.